का
हो हो.
हा तेच आहे तेच आहे पुढे सांग
अशी ये
अभ्यास करा अभ्यास. एच
एक सात
याची जोडी कुठे आहे या लाईनमध्ये?
ये मध्ये
हं, लाव. तू थांब का अनु. तुला येतं का?
माझा अभ्यास बघा
काय येतं? ए बी सी डी म्हण.
हा मला
हं.
मी एवढी लहान नाहीये सेकंड स्टँडर्डला आहे मला घ्यायची
मम्मी आता आता तापलू का मम्मी आता हे तापलू कांदे कांदे
काय खाल्लं अनु तू आज? हम्म हम्म. अनु तू काय खाल्लं आज?
टमाटे अजून
टमाटे अजून? अजून काय खाल्लं?
ते मी तापलं
अजून काय खाल्लं अनु?
काय ते
अनु
मम्मी ट्वेल्थची स्पेलिंग काय T W V E L Y
mummy
हम्म.
बघू दे पण मला पहिले
मध्ये किती मध्ये कोणता नाही
तिथं आहे.
तिथं मम्मी आता हे वाला याचे दोस्त मध्ये कोणता नाही त्याच्या मध्ये
हम्म. हम्म. आ? बघ ना तिथं आहे ना त्याच्या लाईनमध्ये. तुला येतो ना अभ्यास?
त्याच्या टाइम मध्ये तोच आहे त्याच्या टाइम मध्ये
हा आहे ना.
त्याच्या टाइम मध्ये तोच आहे मॅडम मामा नाही ही आहे नाही ही झाली आहे ना हा मम्मा की मॅगी माझी माझी
मम्मी एक घेऊ का तुम्ही
अनु तुझं नाव काय आहे?
माझं नाव अनुची आहे माझं बिया बाबाचं अरे बाबा बाबाचं ताची बाला माझं तर नाही ताची बाबा माझं तर आहे
तुझ्या पप्पाचं नाव काय आहे? हम्म? अ? अ? काय झालं? काय म्हणली? तुझं नाव काय आहे? नाव काय तुझं? काय आहे तुझं नाव?
तुला तुला
नाव काय आहे? तुझं नाव सांग काय आहे?
हे बाबा मला चालू दे नाहीये चालू दे
काय करायचंय तुला?
तुझं नाव सांग पहिले
माझं नाव तर अनुची आहे
इकडं माझ्याकडे बघून सांग तुझं नाव काय आहे?
माझं नाव अनुची आहे बियाज हे खाल्लं शनी बसले
तुझ्या पप्पाचं नाव? आणि तुमचं सरनेम काय आहे? वखरे. वथरे नाही वखरे.
बसले मम्मी आता ये आता टाकलू काय या
तुझ्या मम्मीचं नाव? आणि मामाचं नाव काय आहे? ह्या मामाचं नाव?
बेल मामा
मा माईचं नाव काय आहे?
हिमाची माई
आणि माझं नाव काय आहे?
सोनाई
सोनी आई. बाय करा.
बाय.
बाय.
बाय कर अनु बाय.